सृष्टीतील प्रत्येक जीवावर आकर्षणाची जादू सक्रिय असते. संपूर्ण सृष्टीची रचना आणि व्यवस्था प्रेमाच्या आकर्षणाशी निगडित असल्याचे पाहायला मिळते. प्रकृतीच्या अस्तित्वाचा हा आधार मानला गेला आहे. सृष्टीच्या अगदी सूक्ष्म गोष्टीतही आकर्षण विद्यमान असल्यामुळे संतुलन आणि गतिमानतेची शक्ती प्रदान होते. आकाशात उड्डाण घेणारे विमान असो वा वनस्पतीमध्ये असणारे जीवन असो, सर्व गोष्टी निसर्गाच्या नियमाप्रमाणे सामंजस्य आणि संतुलन यामुळे अस्तित्वात असल्याचे दिसून येते. विज्ञानातील सर्व शोध आणि अध्यात्मातील प्रत्येक चिंतन आणि कलेतील प्रत्येक सृजन आदी सर्वांमध्ये नियमाचे प्राधान्य असते. तो नियम म्हणजे मैत्रीच्या आकर्षणाची शक्ती. प्रेम. प्रेम, आकर्षण यामुळे विचारांना सार्थक आणि योग्य दिशेला प्रवाहित करण्याचा मार्ग सापडत जातो असे म्हटले जाते. आकर्षणाची सकारात्मक शक्ती माणसाला काहीतरी करण्याची इच्छा मनात जागृत करत असते. यानंतर नियोजित ध्येय प्राप्त करण्याचा दृढ संकल्प आणि त्यानुसार आचरण करण्याची शक्ती प्रदान करत असते. कामाबद्दल अनुराग, सक्रियतेसाठी आकर्षण आणि सृजनसाठी प्रेरणाशक्ती नसेल तर सृष्टीच्या असण्याला काहीच अर्थ उरत नाही. तसेच जीवनस्तर उंचावणे, नवनवीन गोष्टींचा शोध, नवीन व्यवस्था यासह अनेकविध गोष्टी साध्य होणे शक्य झाले नसते. आकर्षणामुळे सृष्टीतील प्रत्येक जीव आणि जीवन अस्तित्वात आहेत. अन्यथा सर्व जग विरक्त होईल. रामायणातील एका प्रसंगात लक्ष्मणाने श्रीरामांना विचारले की प्रेमाची उत्पत्ती नेमकी कशी झाली? यावर श्रीराम उत्तरले की संपूर्ण सृष्टी प्रेममय आहे. निसर्गाची प्रत्येक क्रिया आणि प्रतिक्रिया प्रेमानेच परिपूर्ण आहे. या कारणामुळेच आपण त्याकडे आकर्षित होत असतो. अगदी त्याचप्रमाणे आकर्षणाशिवाय सृजन शक्य नाही. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन यांना बालपणी शिक्षण घेण्यास सक्षम नसल्यामुळे शाळेतून काढून टाकले. मात्र पुढील आयुष्यात त्यांनी लावलेल्या शोधामुळे अवघे जग आश्चर्यचकित झाले. अभ्यासाशिवाय असलेल्या प्रेम आणि आकर्षणामुळेच हे सर्व शक्य झाले असे सांगितले जाते. मैत्री नैसर्गिक स्वभाव आहे. प्रेम म्हणजे एखादी क्रिया नाही, तर ती एक स्वाभाविक घटना आहे. प्रेम ही एक प्रकृती आहे. उगीचच कोणे कोणाही बाबतीत प्रेम वाटू शकत नाही. एका नियोजित ध्येयाबाबत व्यक्तीला प्रेम वाटत असेल तर ते मिळवण्यासाठी तो झटत असेल तर ध्येयापर्यंत पोहोचवण्याची आकर्षणाची शक्ती त्याला सदैव सकारात्मक शक्ती प्रदान करत असते. यामुळे ऊर्जा आणि उत्साहाने कार्यरत राहून शेवटी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा मार्ग त्याला नक्कीच सापडू शकतो आणि पर्यायाने ध्येय गाठण्यात व्यक्ती यशस्वी होऊ शकते. आपले कर्म प्रेममय होते तेव्हा अन्य कोणत्या गोष्टी लागू पडत नाहीत.
आवड असली की सवड मिळते. याचप्रमाणे आपण करत असलेल्या कामाबाबत आपल्याला प्रेम, आपलेपणा, आकर्षण असले की आपण आपोआप ते करण्यात उद्युक्त होतो, असे म्हटले जाते. अशा परिस्थितीत फळाची अपेक्षा न करता आपण केवळ आपल्या कार्यावर भर देत राहतो. यालाच निष्काम कर्मयोग असे म्हटले गेले आहे. कर्मावर प्रेम केले की लक्ष्य गौण वाटायला लागते. कर्मफलात जीवन शोधण्याची उत्सुकता समाप्त होते. जीवन केवळ आस्था आणि ज्ञानाचा मार्ग नाही, तर व्यवहार आणि आचरणाचा विषय आहे. ही सर्व क्रिया प्रक्रिया घडण्यासाठी एक गुणाची आवश्यकता असते, जो या सर्वांचा आधारस्तंभ होतो. यालाच प्रेम म्हटले जाते.